सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
इगतपुरी शहरात मुसळधार पावसाचं थैमान घातल्याचं बघायला मिळालंय. शहरातील वसंत पवार नगर येथील नागरिकांच्या घरात अक्षरशः पावसाचे पाणी शिरलंय. परिसरातील रस्तेही पाण्याखाली गेल्याचं चित्र समोर येत आहे. दरवर्षी येथे हीच परिस्थिती उद्भवत आहे, तर नगर परिषद प्रशासनाचे या परिस्थितीकडे दुर्लक्ष असल्याचं दिसत आहे. रहिवासी यांनी भर पावसात तुंबलेल्या पाण्यात ठिय्या मांडलं असून जोपर्यंत येथील समस्या सुटत नाही तोपर्यंत उठणार नसल्याचा रहिवाशांनी इशारा दिलाय. तसेच येणाऱ्या निवडणुकांवर बहिष्कार टाकणार असल्याचं नागरिकांनी सांगितलं आहे.
वसंत पवार नगर इगतपुरी येथील 10 ते 15 वर्षापासून जो पाण्याचा निचरा आहे तो अजून काही गेलेला नाही. आम्ही पाण्यामध्ये ठिय्या आंदोलन करत आहे. जोपर्यंत नगरपालिकेचे कोणी अधिकारी, CO साहेब कोणी येत नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन असंच चालू ठेवणार आहे. सर्व असा नगरपालिकेला आम्ही इशारा दिलेला आहे. जोपर्यंत आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत आम्ही इलेक्शनला पण बहिष्कार टाकणार आहे. आणि जो सरकारी जो आम्ही टॅक्स आहे, घरपट्टी, नळपट्टी, हे आम्ही त्या प्रकारे काहीच भरणार नाही. नगरपालिकेला कर पण आम्ही भरणार नाही आणि आम्ही इलेक्शनला बहिष्कारसुद्धा टाकणार आहे.
तुमचं नाव?
अनुप मोरे, इगतपुरी.
Jagar Jansthan करिता सुमित बोधक, इगतपुरी.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.